काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात, केशवरावजींना वैराग्य कसं आणून दिलं त्याचे प्रसंग सांगतो. वैराग्य आल्याशिवाय भगवत भेट नाही. जसं दृश्याचं भान जायला पाहिजे तसंच वैराग्य आलं पाहिजे. काय झालं? केशवरावजींनी नामसाधना हे पुस्तक लिहिलं. आधी असं सांगतो तुम्हाला की तुम्ही हाची सुबोध गुरूंचा म्हटलत ना, ते काव्य देखील केशवरावजींचंच आहे. हाची सुबोध गुरूंचा हे संपूर्ण 13 श्लोक केशवरावजींचे आहेत. त्यांना चक्क महाराजांनी येऊन कानात सांगितलं, त्यांनी टिपून घेतलं आणि म्हणून हाची सुबोध गुरूंचा असं केशवरावजींनी म्हटलंय. ते 13 श्लोक आहेत. त्याचे ऑथर केशवरावजी आहेत. तर नामसाधना हे पुस्तक केशवरावजींनी लिहिलं, ते पब्लिश झालं. अर्थात महाराजांच्या परवानगीनेच पब्लिश झालं. नामसाधना हे पुस्तक इतकं चांगलं आहे की विनोबाजी भावे असं डोक्यावर घेऊन नाचले. केशवरावजी म्हणाले, भावे राजकारणात पडले नसते तर तो माणूस संत झाला असता, फारच मोठा संत झाला असता. जाऊ दे, पण तो मोठाच माणूस. केशवरावजी अगदी वरचेवर असं म्हणतात आणि अगदी मोठं स्थान त्यांना देतात. तर नामसाधना पुस्तक प्रसिद्ध झाल्यावर बिर्लाजींच्या दुसऱ्या धाकट्या मुलाची बायको, ती अमरावतीची, तिच्या हातात ते पुस्तक पडलं. तिला मराठी येत होतं आणि घरात ते हिंदी बोलत असत. ती अमरावतीची असल्यामुळे मारवाडी असूनही तिला मराठी उत्तम येत होतं. तिने ते पुस्तक वाचलं. ते पुस्तक वाचल्यावर तिला ते फार आवडलं. ते पुस्तक आवडल्यावर ती बिर्ला शेठना काय म्हणाली, मी याचं हिंदीत भाषांतर करू का?
शेठ व्यवहारी माणूस. एवढा इंडस्ट्रीत खेळलेला माणूस तो. ते काय म्हणाले, अगं बाय, तुझा उपक्रम स्तुत्य आहे, पण असं करायलासुद्धा ऑथरची परवानगी घ्यावी लागते. म्हणजे तुला ते प्रसिद्ध करायचं असलं तर हं. तुझ्यापुरतं तू ते भाषांतर करू शकतेस, पण तुला ते प्रसिद्ध करायचं असलं तर तुला ऑथरची परवानगी घ्यावी लागेल. जो मूळ मराठी ऑथर आहे त्याची. तर ऑथर केशवरावजी बेलसरे, त्यांची आपण परवानगी घेऊन येऊ. ती म्हणाली, मला ते छापायचंय. मग आपण त्यांची परवानगी घेऊन येऊ. मग म्हणाले, चल त्यांच्याकडे. म्हणून बिर्ला शेठ आणि त्यांची सून इकडे मालाडला केशवरावजींच्या घरी आले. आता बिर्ला शेठनी येणं काय सोपं आहे? पहा, विद्वत्तेकडे कसा नवकोट नारायणसुद्धा जातो. जिथे आत्मज्ञानाची झलक असते तिथे इतर सगळी वैभवं लटकी पडतात, हा त्याचा अर्थ. आणि तिथे सुनेने आपला सगळा मनसुबा सांगितला. केशवरावजी म्हणाले, माई, तू जरूर त्याचं ट्रान्सलेशन कर, मलाही हिंदी येतं. केशवरावजींना हिंदी उत्तम येतं, उर्दूही उत्तम येतं. हिंदी तर इतकं मिठास बोलतात ते, शेर वगैरे हिंदी अगदी फरमास बोलतात. हैदराबादला राहिल्यामुळे हिंदीवर अप्रतिम प्रभुत्व आहे. वाचनही हिंदी लिटरेचरचं खूप झालेलं आहे. तेव्हा तू भाषांतर कर, मी बघेन ते. त्यात काय सुधारणा हवी असेल तर आपण करू. आणि मला आवडलं तर तू छाप ते. अशा परिस्थितीत केशवरावजी आणि बिर्ला शेठ यांचा संबंध आला. आणि पहिल्या भेटीतच बिर्ला शेठ केशवरावजींना पाहून फार भारावून गेले. मूळ मुद्दा, तर सुनेने तसं ट्रान्सलेशन केलं. केशवरावांनी तपासलं आणि ते ॲप्रूव्ह झाल्यावर ते प्रसिद्ध झालेलं आहे. हिंदीत ते सगळीकडे मिळतं. तेव्हापासून या दोघांची मात्र घसट सुरू झाली. बिर्ला शेठना कोणतंही प्रापंचिक अडलं की ते केशवरावजींकडे यायला लागले आणि केशवरावजी निपक्षपातीपणे जे असेल ते सांगत, अशी ती घसट सुरू झाली. बिर्ला शेठ खुश झाले. केशवरावांची ती साधना, देव आणि ते पांडित्य यावर बिर्ला शेठ खुश झाले. बिर्ला शेठ केशवरावजींना पंडितजी म्हणत. बिर्ला शेठनी केशवरावजींना 2-3 वेळा घरी नेलं होतं, आपल्या बांधवांनी त्यांच्या पाया पडावं म्हणून. त्याच्या आधी एक गंमत सांगतो. जेव्हा ती घसट झाली तेव्हा केशवरावजींनी एकदा विचारलं, शेठजी, तुमची टोटल वेल्थ किती आहे हो? बिर्ला शेठ काय कमी काय, ते म्हणाले, तुमचा कयास काय धावतो? तेव्हा केशवरावजी म्हणाले, मी भटुरडा, बेडूक फुगून किती फुगणार? बैल का होणार? 30-40 कोटी असेल. बिर्ला शेठ म्हणाले, तुमचा कयास काय, म्हणजे मी किती मोठा असेन असं तुम्हाला वाटतं?
तसे केशवरावजी म्हणाले, 30-40 कोटी तुमच्याजवळ असतील. बिर्ला शेठ म्हणाले, नाही, त्याच्यावर आणखीन टिंब द्या, तेवढे आहेत. म्हणजे 300-400 कोटींचा मालक हा नवकोट नारायण, पण समाधान नाही. हे असं होतं. असो. साधकहो, नवकोट नारायण असलेल्या बिर्ला शेठ यांनी परमपूज्य श्री बाबांना तुम्ही काहीतरी माझ्याकडे मागाच असा हट्ट धरला. तेव्हा बाबा शेठजींना असे म्हणाले, मला जे पाहिजे ना ते द्यायला तुमच्याजवळ नाही. तर परमपूज्य बाबांना अशी कोणती गोष्ट पाहिजे होती की जी बिर्ला शेठ यांच्याकडे नव्हती, ते आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.